G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
श्री ज्ञानेश्वर पारायण व ज्ञानेश्वर चरित्रासह आळंदी येथे कीर्तन महोत्सव सुरू. कळमनुरी तालुक्यातील सुमित महाराज झंवर यांच्या पुढाकाराने श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर आळंदी या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सुवर्ण जयंती महोत्सवी 750वी जयंतीनिमित्त व 128वी समाधी सोहळ्यानिमित्त ज्ञानेश्वर पारायण माऊली चरित्र आणि कीर्तन महोत्सव 22 जानेवारी 2025 ते 29 जानेवारी 2025पर्यंत आयोजन करण्यात आले आहे. सुमित महाराज झंवर हे गेली 9 वर्षापासून पंढरपूर, पैठण, देहू, देवाची आळंदी, डोंगरकडा, हिवरा या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह व त्यानिमित्त भागवत कथा, शिवपुराण कथा, रामायण कथा, अनेक कथेचे आयोजन करून समाजात भक्तिमय वातावरण निर्माण करण्याचे काम करीत आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आळंदी येथे सकाळी 6 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 1 ते 4 माऊली चरित्र, सायंकाळी 6 ते 8 कीर्तन, त्यानंतर भजन जागरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. 7 दिवस चालणाऱ्या या विविध कार्यक्रमासाठी बाहेरगावहून भाविक भक्तांची मोठी हजेरी लावली आहे. ज्ञानेश्वरी व्यासपीठ एकनाथ महाराज कोष्टी आळंदीकर, माऊली कथा प्रवक्ते सुधाकर महाराज इंगळे सोलापूरकर यांच्या गोडवाणीतून माऊली चरित्र ऐकण्यासाठी अनेक भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. शेवटच्या दिवशी रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांच्या काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.